हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. तरी आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा, सबस्क्राईबर करत जावा. हे बघा, हे आमचं गावाकडचं घर आहे. सध्या मी गावाकडंच आहे, आली आहे. इकडं किचन आहे, तर रूम आहे. तरी तुम्हाला बाहेरचं दाखवते वातावरण, कसलं ऊन आहे बघा. तर आम्हाला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा आणि सबस्क्रायबर करत जावा. बाहेरचं बघूया. हो का दीदी बघा कशी पप्पाला मदत करू लागली, रिंगा बनवलेली आहे. एवढ्या बनवली आता. बस कर आता, एवढ्याच कर आता, दोन चार. हां, पुन्हा बंद कर, हात दुखतंय एका दिवशीच एवढ्या म्हणलं की. हे बघा, हे आष्टामोडचा चिवडा आहे. थोडा पुडा फोडून खाल्ला आहे विजयदादांनी. हा का, काल गेला होता लातूरला, आष्टामोडचा चिवडा घेऊन आलाय. आष्टामोडचा चिवडा म्हटलं की फेमस चिवडा आहे बरं लातूरमधला. लातूर लातूर आष्टामोड आहे, फेमस चिवडा आहे. एकदम छान आहे चिवडा, लेटेस्ट राहतं हे चिवडा. तुम्हाला तर माहीतच असेल लातूर आष्टामोडचा चिवडा एकदम खमंग आणि टेस्ट. हम्म, छान आहे.